आम्ही सगळे सांगू कसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव दिलं म्हणून त्या ठिकाणी बोलतो, नाही तर ही शिवसेना खरी म्हणजे बाळासाहेबांनी निर्माण केलेली शिवसेना ही आमचीच आहे. हे बाकीचे सगळे आता पळतील आता, ठीक आहे. आता काय तुम्हाला सांगायचं म्हणजे कोर्टसुद्धा बोलू नये आता असं, पण धनंजय चंद्रचूड सुद्धा आपलेच होते ना. सगळे चांगले निर्णय दिले आणि शेवटचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी मुद्दाम पेंडिंग ठेवला आणि भांडणं करत. म्हणजे तुम्हाला कळतंय की बाळासाहेबांनी स्थापन केलेली आहे आणि बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धवसाहेब ठाकरे हे दोन वेळेस निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी ह्याच लोकांना तिकीट त्यांनी वाटप केले. मग त्यांनी वाटप केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही फुटतात, हे बरोबर नाही आहे. आणि मग हे त्यांचा किती मोठ्या प्रमाणात त्यांनी याचा गैरफायदा घेतला आणि आम्हाला समजत नाही की सर म्हणजे इतका मोठा न्याय आम्ही मागत होतो, न्याय मिळाला नाही. जर न्याय मिळत नसेल तर मग हे काय चाललं? आज इलेक्शन कमिशन त्या ठिकाणी त्यांचंच आहे, सर्व इन्कम टॅक्स त्यांचा आहे, ईडी आता ताशेरे ओढायला लागले ईडीवर पण, ईडी सगळीकडे जर असं होत असेल तर त्या ठिकाणी म्हणजे काय चाललं काय देशामध्ये, जगामध्ये किंवा आता याच्यामध्ये महाराष्ट्रात सुद्धा हे बरोबर नाही आणि आता लोकांच्या लक्षात येऊ लागलं.
वर्धापन.